Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य सुभेदारांसमोर आणून सायलीला प्रियाने मोठ्या हुशारीने आता सुभेदारांच्या हातून आता घरातून हाकलून लावलेले असते आणि सगळ्यात मोठा प्रियाचा डाव आता यशस्वी झालेला असतो. अर्जुन आणि सायलीला कायमचे बाजूला करताच इकडे नागराज आणि प्रिया खूप खुश झालेले असतात आणि धावत पळत खुश होऊन आनंदाने आता नागराज आणि प्रिया हे महिपतकडे येतात. आणि आता सगळेजण प्रियाची स्तुती करून सगळ्यांनी आता प्रियाला हरभऱ्याच्या झाडावर चढवलेलं असतं आणि आता प्रियाच्याच हातून त्या वीक झालेल्या अर्जुनला कायमचे संपवायचे असा साक्षीने तिच्या मनात घाट घातलेला असतो. आता प्रिया आणि साक्षीने मिळून केलेला प्लान अतिशय भयानक असत. आता तो प्लान प्रिया ही कल्पनावरती चालवून आता कल्पनाला मारून आता अर्जुनवरती नाव घालण्याचा आता प्रियाने प्लान आखलेला असतो. पण आता नीतीच्या खेळात आणि नशिबाने जेव्हा आता प्रतिमा ही प्रियाचे आणि साक्षीचे फोनवरील बोलणे ऐकते आणि आता प्रियाने कल्पनाला मारण्याचा डाव आता प्रतिमाने ओळखून मोक्याच्या वेळी जेव्हा आता प्रिया ही कल्पनाला मारण्यासाठी दुधामध्ये विषाच्या गोळ्या टाकून आता प्रतिमाला मारण्याचा प्लान करते, त्याच वेळेस आता मोक्याच्या वेळी प्रतिमा तिथे येऊन तो प्रियाच्या हातातील दुधाचा ग्लास बाजूला लोटते आणि त्या क्षणी आता ते दूध शेजारीच असलेल्या मांजराने पिऊन ताबडतोब आता ते मांजर मरून पडते आणि जे कल्पनावरती आलेले संकट एका सेकंदात आता प्रतिमाने मांजरावरती ढकललेले असते आणि प्रतिमाचा जीव वाचवलेला असतो. तेव्हा आता कल्पनाला मारून अर्जुनवर नाव ढकलण्याचा प्रियाचा डाव आता प्रतिमा हाणून पाडते आणि आता प्रियाचे सत्य सगळ्यांसमोर येऊन आता अर्जुन आणि सायली पुन्हा कसे एकत्र येतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर सगळ्या सुभेदारांसमोर दाखवून आता सगळ्यांनी सायलीला वाटेल ते नावे ठेवून आणि सायलीसोबतचे सगळे नाते तोडून आता मधुभाऊला सुद्धा सगळ्यांनी नावं ठेवून मधुभाऊ आणि सायलीला घरातून हाकलून दिलेले असते. आणि आता प्रिया खूप खुश झालेली असते आणि खुश होऊन आता नागराज आणि प्रिया हे महिपत आणि साक्षीकडे येतात तेव्हा आता महिपत आणि साक्षीला त्या अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज समोर आलं आणि दोघेही एकमेकांपासून वेगळे झाले. त्या सायलीला घरातून हाकलून लावले आणि सगळ्या सुभेदारांच्या घरात मोठा बॉम्ब फोडून धमाका उडवला. हे सत्य आता प्रियाने सांगताच महिपत आता डोक्यावर दारूचा पेग घेऊन नाचू लागलेला असतो आणि साक्षी महिपत सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. पण हुशार साक्षी आता सगळ्यांना सांगते की हे बघा, आपल्याला हा आनंद आता तर झालेलाच आहे, पण यापुढे सुद्धा आता आपल्याला लवकरच आपला पुढचा प्लान तयार करणार करावा लागणार आहे. कारण आता अर्जुन सुभेदार हा पूर्ण आपण वीक करून टाकला आहे आणि आता त्याला कायमचं आपल्याला संपवायचं आहे. प्रिया म्हणते की साक्षी, तू काही काळजी करू नकोस, मला प्रिया म्हणतात प्रिया. आणि तो अर्जुन या साक्षी शिकरेचं नावसुद्धा विसरून, एवढंच नाही तर साक्षी शिकरेची केस काय, कोणत्याही केसकडे तो मागे वळूनही बघणार नाही आणि साक्षी शिकरे हे नावसुद्धा त्याच्या आठवणीत राहणार नाही. असा प्लान आणि असा डाव मी आखलेला आहे. ते ऐकताच आता साक्षी ही खूप आनंदित होते आणि खरंच प्रियाने आता काहीतरी डाव आखला आणि प्रियाच्याच हातून तो डाव सक्सेस जर झाला तर कायमचा आपण अर्जुनच्या कचाट्यातून सुटू असे आता साक्षीला वाटलेले असते. आणि ताबडतोब आता साक्षी ही प्रियाला तिची स्तुती करून हरभऱ्याच्या झाडावर चढवते. त्यानंतर आता प्रिया म्हणते की हे बघा, ज्या वेळेस सायलीला घरातून हाकलून दिलं त्यावेळेस कल्पना मामी सगळ्यात जास्त रागावलेली होती आणि हे जे काही सगळं केलं ना ते फक्त कल्पना मामीने केलं. कल्पना मामीला त्या सायलीचा एवढा राग आला, अर्जुनला सणासण अर्जुनच्या कानाखाली मारत तिने अर्जुन आणि सायलींना दोघांनाही सोडलं नाही आणि वाटेल ते बोलली. तेव्हा आता कल्पना ही दोघांवरती खूप चिडलेली आहे आणि मला असं वाटतंय की कल्पना आता अर्जुन आणि सायलीला कधीच माफ करणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कल्पना ही अर्जुनची आई आहे, कधी ना कधी ती तिला माफ करीलच असे साक्षी प्रियाला सांगते. तेव्हा आता प्रिया म्हणते की म्हणूनच आता मला पुढचा प्लान आणि पुढचा डाव खेळायचा आहे. तेव्हा आता साक्षी म्हणते की प्रिया, तुझ्या मनात काय आहे ते सगळं स्पष्ट सांग. प्रिया म्हणते की हे बघा, आता अर्जुन सकट सगळे सुभेदार कुटुंब पूर्णपणे तुटलेले आहेत, कुणीही कुणाबरोबर बोलायला सुद्धा तयार नाही. कल्पना तर अर्जुनवरती एवढी भडकलेली आहे की विचारायलाच नको. आणि अशातच आपण पुन्हा रॉकेल ओतून ठिणगी पेटवायची आणि ती ठिणगी अशी पेटवायची की डायरेक्ट त्यामुळे अर्जुनला सुद्धा घरातून बाहेर काढलं पाहिजे आणि ती ठिणगी म्हणजे कल्पनाला मारण्याचा प्लान. ते ऐकून आता नागराज, महिपत, साक्षी सगळेजण प्रियाकडे बघू लागतात. तेव्हा आता प्रिया म्हणते की हे बघा, मी काहीही करून आता पुन्हा सुभेदारांच्या घरी जाईल. असा काही प्लान मी केलेला आहे की कल्पनाला मारून आता ते सगळं नाव अर्जुनवरती ढक ढकलवील आणि त्यासाठी काय करायचं ना ते माझ्या डोक्यामध्ये सगळा प्लान फिट आहे. ते ऐकून आता साक्षी आणि महिपतला मोठा धक्का बसतो. पण काट्याने काटा जर काढायचा असेल तर प्रियाचे म्हणणे ऐकावेच लागेल असा विचार आता साक्षी आणि महिपतने करून साक्षी महिपतला खुणावते आणि गप्प बसावयास सांगते. तेव्हा आता महिपत म्हणतो की प्रिया, तू जर असं केलं ना तर मी तुला पैशाची आंघोळ घालील, पैशाची. तेव्हा आता प्रियासुद्धा खूप खुश झालेली असते आणि आता ठरल्याप्रमाणे प्रिया आणि नागराज घरी येतात. तेव्हा आता प्रिया इकडे रविराजला समजावत म्हणते की बाबा, सुभेदारांच्या घरी त्या अर्जुन आणि सायलीने खूप काही विचित्र करून ठेवलेलं आहे. त्या सायलीला घरातून तर काढलं पण सगळ्या सुभेदारांवरती दुःखाचा डोंगर पसरला, कोसळला. बाबा, तुम्ही बघितलं ना त्यावेळेस कल्पना मामीचा आणि पूर्णाजीचा चेहरा कसा झाला होता आणि रागाने तुम्ही मला आणि आईला तिथून घेऊन आलात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा बाबा, त्यांना आता आपल्याला आधार देण्याची गरज आहे आणि संकटाच्या वेळी आपण असे निघून आलो यामुळे त्यांना आता कोणाचा आधार नाही आहे. काहीही करून आता आपल्याला पुन्हा सुभेदाराच्या घरी जाऊन त्यांना आधार द्यायला हवा, त्यांची समजूत काढायला हवी आणि त्यासाठी मी आणि आई सुभेदारांच्या घरी जाऊन येते. रविराज म्हणतो की प्रिया, तू आता तिथे जाऊ नकोस. तर प्रिया म्हणते की नाही बाबा, आईला घेऊन मी तिथे जाईल, आईचा सुद्धा त्यांना खूप आधार मिळेल. काही जरी केलं तरी पूर्णाजी आईला मुलगी मानतात. तेव्हा आता रविराजला सुद्धा प्रियाचे म्हणणे पटलेले असते आणि रविराजने आता प्रतिमा आणि प्रियाला जाण्याची परवानगी दिलेली असते. आ, तेव्हा आता खुश होऊन प्रिया आणि प्रतिमा सुभेदारांच्या घरी देत जातात. इकडे आता सगळ्यांच्या डोक्यावरती आता दुःख कोसळलेलं असतं आणि सगळेजण आता उदास होऊन बसलेले असतात. कुणीही कुणासोबत बोलायला तयार नसतं. कल्पनाने तर स्वतःला खोलीमध्ये कोंडूनच घेतलेलं असतं. इकडे आता प्रिया ही अस्मिताकडे येते तर अस्मिता म्हणते की प्रिया, अगं हे काय झालं बघ ना, मम्माने स्वतःला कोंडून ठेवलंय, काही खातही नाही आणि पितही नाही. पूर्णाजीसुद्धा कुणासोबत बोलत नाही आणि तो मूर्ख अर्जुन त्याने.
माझ्या आई डॅ मम्माला आणि पूर्ण आजीला बघ त्यांच्यावरती कसे दिवस आणले. तेव्हा प्रिया म्हणते की हे बघ अस्मिता, तू काही काळजी करू नकोस, मी आली आहे ना, मी आता सगळं काही व्यवस्थित करेल. अगोदर तू कल्पना मामीने खाल्लं नाही ना, तिच्यासाठी दूध गरम कर. पहिलं आपण कल्पना मामीची काळजी घ्यायला हवी. अस्मिताला आता प्रियाचे म्हणणे पटलेले असते. अस्मिता म्हणते की बरोबर आहे, पण अगं मम्मा काही खायला प्यायला तयारच नाही. प्रिया म्हणते की तू काही काळजी करू नकोस, तू फक्त दूध गरम कर, बाकी कशी कल्पना मामी दूध घेत नाही ते मी बघते. तेव्हा आता प्रिया दूध गरम करते, पण त्याच वेळेस आता डोळा चुकून आता विषाच्या गोळ्या प्रियाने बरोबर त्या दुधामध्ये टाकलेल्या असतात. आणि आता प्रिया आणि अस्मिता कल्पनाला दूध घेऊन येते, पण आता ज्या वेळेस इकडे प्रिया ही प्रतिमाला घेऊन घरातून सुभेदारांच्या घरी यायला निघालेली असते, त्याच वेळेस इकडे प्रियाने आता साक्षीला फोन केलेला असतो आणि सांगितलेलं असतं की आज सुभेदारांच्या घरी दुसरा धमाका उडणार आहे आणि कल्पना कायमची त्या घरातून आता जाणार आहे आणि सगळं काही अर्जुनवरती येणार आहे. बघ आता मी काय करते ते. आणि त्याच वेळेस प्रतिमाने प्रियाचे ते बोलणे ऐकलेले असते. तेव्हा आता लगेचच प्रियाचा प्रतिमाला संशय आलेला असतो. तेव्हा आता इकडे सुभेदाराच्या घरी प्रिया जेव्हा प्रतिमाला घेऊन येते तेव्हा प्रतिमाची आता प्रियावरती करडी नजर असते. प्रिया काय करते हे आता सगळं प्रतिमा लक्ष ठेवून असते. आणि ज्या वेळेस आता अस्मिता दूध गरम करते त्याच वेळेस जेव्हा प्रिया त्या दुधामध्ये गोळ्या टाकते त्यावेळेस प्रतिमाने ते बघितलेलं असतं. आणि जेव्हा आता अस्मिता आणि प्रिया ते दूध घेऊन कल्पनाला प्यायला देतात, आता प्रियाने खूप आग्रह केलेला असतो, कल्पनाला खूप आग्रह करून ते दूध प्यायला आता भाग पाडलेलं असतं. आणि अखेर कल्पना तो दुधाचा ग्लास घेऊन पिऊ लागताच ताबडतोब प्रतिमा तिथे येते आणि कल्पनाच्या हातातील तो दुधाचा ग्लास ताबडतोब आता दूर ढकलून तो ग्लास आता जमिनीवर पडतो आणि त्या ग्लासमधील सगळे दूध आता जमिनीवर सांडलेले असते. पण आता तेवढ्यात तिथे असलेली मांजर ते दूध पिते आणि ते दूध पिताच आता ताबडतोब आता ती मांजर मरून पडलेली असते. आणि तो भयानक प्रकार बघताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. पूर्णाई, अर्जुन, प्रताप, अश्विन सगळेजण अवाक झालेले असतात. आणि हे काय झालं, या दुधामध्ये असं काय मिसळलं गेलं की जेणेकरून आता.
आपल्या मम्माला मारण्याचा प्लान केला गेला हे आता अर्जुन आणि सगळ्यांच्या समोर आलेलं असतं. आणि नक्कीच कोणीतरी कल्पनाला मारण्याचा प्लान केला आणि तो मांजरावरती उलटला. आज जर प्रतिमा आत्या नसती तर काय झालं असतं हे सगळ्यांसमोर आलेलं असतं. आणि खऱ्या अर्थाने प्रतिमाने आता आता कल्पनाला वाचवलेलं असतं. आणि आता प्रिया खूप घाबरलेली असते. तेव्हा आता प्रिया म्हणते की या दुधामध्ये हे असं काय होतं आणि अस्मिता तूच ग दूध गरम करून दिलं ना. अस्मिता म्हणते की अगं प्रिया, मीच दूध गरम करून दिलं आणि आपण दोघी दूध घेऊन आलो होतो. तेव्हा आता लगेचच प्रतिमा म्हणते की प्रिया गप्प बस, एक शब्दही बोलू नकोस आणि ताबडतोब आपल्याला घरी निघायचंय, कारण आता इथे थांबून काही उपयोग नाही, असे म्हणत आता प्रियाला घेऊन ताबडतोब प्रतिमा ही सुभेदारांच्या घरातून निघालेली असते. आणि अखेर आता तो घातपाताचा प्रकार प्रियाने कल्पनासोबत करताना प्रतिमाने कल्पनाला वाचवलेले असते. तेव्हा प्रियाचे सत्य आता प्रियाचे बिंग फु फुटून आता प्रतिमा कसे रविराज समोर आणते आणि आता प्रियाचे सत्य रविराजला समजताच पुढे आता रविराज आणि प्रतिमा आता प्रियाला कोणती शिक्षा करतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.